नमस्कार, मी झेलसिंग बिजला पावरा, अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. माझं माझी निशाणी आहे जातं गट्टी कोटी. तर मी या सातपुड्यामध्ये पूर्वी इंजिनियर म्हणून काम करत असताना नर्मदे किनारीपर्यंत जाणारे किंवा कनेक्टिव्हिटीसाठी फार कामं केलेले आहेत. तोरणमाळपासून खाली रस्ते उतरवले, इकडे सिंधीकडे र ग रस्ते उतरवले, ग जांगठीकडे रस्ते उतरवले आणि धडगाव तालुक्यामध्ये हुंडा रसमाड असेल, चिचखेडे असेल, गोराडी असेल, खूप ठिकाणीपर्यंत मी रस्ते उतरवलेले आहेत. मी आता गेल्या पंधरा दिव वीस दिवसानंतर पंधरा वीस दिवसानंतर मी पासून मी फिरतो आहे, ग गावोगावी फिरतो आहे, तर मला भरभरून सपोर्ट भेटतो आहे. लोकं सांगतात, मी वलवाला एक दिवशी गेलो होतो, साहेब तुम्ही मग आम्हाला रस्ता दिला, आम्ही पायपीट करत होतो आणि आम्ही आता आता तुम्हाला आम्ही काय देऊ, तर कमीत कमी आम्ही पाच वर्षासाठी एखादी फुले ते देऊ. गावच्या गाव माझ्या सपोर्टमध्ये आलेले आहे. कारण इथं चार जे दिग्गज उभे आहेत, के सी पाटील साहेब असतील, आमच्या दादा असतील, हिनाताई असतील, पद्माकर साहेब असतील, यांनी आत्तापर्यंत पदं भोगलेली आहेत आणि ते एवढे मोठे सरकारी किंवा राजकीय मोठे मोठे पदं भोगलेले असताना देखील त्यांनी काहीही केलं नाही. त्याच्यामुळे लोकांच्या मनातून तीही लोकं उतरलेली आहे. ते ते इलेक्शन का लढत आहेत की त्यांना राजा म्हणून, राणी म्हणून मोठे मोठे पदावर राहायचं आहे. त्यांना समाजाचं काही घेणं देणं नाही, कारण रस्त्याची तीच परिस्थिती, अजून स्थलांतरित मजुरांचा प्रश्न कधी सुटलेला नाही. अक्षरशः गावाच्या गाव ओस पडलेले आहे, हे मी पाहिलेलं आहे. आणि माझा जे एजेंडा आहे, मी पंच पंच पंचवीस कलमी जी एजेंडा माझा वचननामा मी लि दिलेला आहे, त्याच्यामध्ये मी स्थलांतरित मजुरांचा पहिला प्रश्न मी मांडलेला आहे, जे सत्य वास्तव आहे. आज लोक परगावी घे, सरकारामध्ये जो नियम आहे, रोह्यमध्ये नियम आहे, स्थानिक ठिकाणी तुम्हाला परिसर त्या परिसरामध्ये तुम्हाला रोजगार द्या रोजगार द्यायचा आहे. अगर बरं जर तुम्ही रोजगार देणारच नसतील तर तुम्हाला त्या रोजगार भत्ता द्यावा लागेल, अशा प्रकारचा नियम देखील आहे. तरी देखील या लोकांना असं का की त्यांना त्यांच्या पोट भरण्यासाठी त्यांना परप्रांतामध्ये जावं लागतं. म्हणजे इथं खेळाडू फार या किसन तडवी असतील, अनिल वसासारखे असतील, अंकुश पावरा असतील, हिम्मत तडवी, असे कितीतरी खेळ खेळाडू नॅशनल इंटरनॅशनल खेळाडू या सातपुड्यातून झालेले आहेत. अजून खूप होत आहेत. मी रिंकी पावरा, आरती पावरा या पोरांना मी मी पुढे पाठवलेलं आहे. कविता रावसाठी मी रिओ ऑलिम्पिक दोन हजार सोळाला जाऊन आलो आहे. मी पहिल्यापासून खेळाडू पण आहे आणि एक इंजिनियर पण आहे. आणि या सातपुड्यामध्ये मला सिंथेटिक ट्रॅक मला बनवून द्यायचा आहे. या म्हणजे कितीतरी टॅलेंट आहे त्यांच्यासाठी. या हे जे जेवढेही महारथी उभे आहेत यांचं कोणाचंही लक्ष नाही. फक्त त्यांच्या वाढदिवसाला हे लोक दमवतात पोरांना दौडून दौडून आणि फक्त एक हजार दोन हजार देत असतील त्यांना आर्थिक. परंतु जर एवढी मोठ्या प्रमाणात टॅलेंट तुमच्यासमोर जर पोरं आहेत तर तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं? या जिल्ह्याच्या ठिकाणी जे क्रीडांगण आहे, प्र क्रीडा पद प्रबोधन आहे, ते ओस पडलेले आहे, काय नाही तिथं, काय स गोरडोरं चारतायत. मग तुम्ही तरुणांना युवांना काय दिशा देणार आहे, काय करणार आहेत तुम्ही? कसला प रोजगार नाही इथं, एम टी डी सी नाही इथं, उद्योग नाही कसला. आता या सातपुड्यामध्ये बांबू लागवड करून केलेला आहेत, अजूनही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण बांबू लागवड करू शकतो. बांबूपासून पेपर, उत्तम प्रकारचा पेपर तयार होतो. इथं जरी समजा आपण एखादा पेपरचा प्रकल्प उभा करू शकलो तर नक्की मोठ्या प्रमाणामध्ये बांबूपासून लोकांना उत्पन्न देखील मिळेल. बाहेरगावी जायची काही गरज नाही. ओसाड पडला डोंगर मला हिरवागार करायचा आहे, रोजगार निर्मिती करून मला तो ओसाड पडला डोंगर मला हिरवागार करायचा आहे. असे माझे खास असे पंचवीसमधले काही विशेष मुद्दे आहे. त्र्याहत्तर वनगावांचा प्रश्न आहे, त्यांना रेवणी नाही, त्यांना अजून सातबारा नाही आणि वनदावे कितीतरी पडलेले अजून पडलेले. अशा प्रकारचं जे समाजाशी निगडीत यांना यांच्या जीवनाशी आदिवासीच्या जीवनाशी निगडीत ज्या गोष्टी आहेत ते या लोकांनी काही केलं नाही. डी बी टी बाबतीमध्ये खूप बोलतात. के सी पाटील साहेब अडीच वर्ष मंत्री होते, पूर्वी डी बी टी बंद करू म्हणतात, पण डी बी टीवर त्यांनी काय केलं? तुम्ही प्रधान सचिवाबरोबर तुम्ही चर्चा करून तुम्ही हा प्रश्न सोडू नाही शकला. माझ्यासारखा जर निवडून आला, माझ्या मागे पूर्ण जनता उभी आहे, ते मुके मुके करतायत, ते ते दबामध्ये लोक आहेत, समोर येऊन उभं समोर येऊन प्रचार नाही करून राहिले, परंतु यांना धडा दाखवणार आहेत आणि मला निवडून आणतील ही मला खात्री वाटायला लागली. कारण मी जनतेमध्ये फिरतोय, मी जनताचे इंजिनियर, मी इंजिनियर होतो, परंतु मी एक दीड कोटीची गाडी कधी घेतली नाही, मी फिरलो देखील नाही. मी साध्या बुलोर आणि स्कॉर्पिओमध्ये फिरणार, मी लोकांमध्ये राहणार, मिसळणारा, मी एक राहणार आहे कायमचा. मला इंजिनियर आणि खेळाडू आमदार मला बनवा ही माझी विनंती.